स्वागत आहे तुमचं Sindhudurg Propertiesच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत चार गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीचे ठिकाण आपल्या जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी म्हणजेच सिंधुदुर्ग नगरीपासून मोजून दीड किलोमीटर अंतरावर आहे. तसेच आपल्या मुंबई गोवा हायवेवरून आपला प्लॉट मोजून पाचशे मीटर अंतरावर आहे. पूर्णपणे डांबरी रोड टच, क्लिअर टायटल, matiplot, एक मालकी सातबारा, एक मालकी नकाशा अशी आजची आपली प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला आम्ही काही गोष्टी क्लिअर करू इच्छित आहोत. तर आजचा आपला हा प्लॉट चार गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट असून यामधील एक गुंठे जागा ही समोरच्या रस्त्यामध्ये गेली आहे. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी फक्त आपल्याला तीन गुंठे जागाही वापरता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क करून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कोकणातील एखादं छानसं टुमदार घर बांधण्यासाठी आजचा आपला प्लॉट हा अतिशय उपयुक्त आहे. आजच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लाईट कनेक्शन देखील आपल्या प्लॉटच्या समोरच उपलब्ध आहे. या ठिकाणी तुम्हाला पाणी देखील सहज उपलब्ध होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या आपल्या चार गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉटची जी किंमत जागा मालकांना अपेक्षित आहे ती म्हणजे दहा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिटवेळी जागा मालकांशी थेट बोलून या ठिकाणी दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून Sindhudurg Propertiesचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.